सकाळ सकाळी मस्त कोंबडा कसा दिसतोय गाईज, बघू शकता. सकाळ सकाळी ही मुलगी काय खाते बघू शकता गाईज. शेंगदाणे खाते, शेंगदाणे. शेंबडी पोरगी, शेंबडी. आणि हे बघू शकता, हे काय आहे? कशाची भाजी? भेंडीची आणि भाकर. हे काय हे? भेंडीचे पाला. ही खाते शेंबडी. आणि ही काय खाते बघा, ही काय खाते? तू काय खाते का? हे सीताफळ खाते सकाळी सकाळी. बघू शकता गाईज, ही सीताफळ खाते, ही भाकर खाते आणि ही काय खाते. आणि हे बघू शकता, हा बैल काय खातोय. यांना चारा आणलेला आहे गाईज, सकाळ सकाळी मी आणलाय. हा धुवून दिवाळीची तयारी करतो. हा खुर्ची धुतोय हा. हा मस्त ही खुर्ची धुवून ठेवलेली आहे. बघू शकता गाईज, सकाळी सकाळी हा नजारा एकदम. खुर्ची धुवून ठेवलेली आहे आणि पूर्ण. आणि ही खुर्ची घाण करायला आली छोटी छोटी पोरगी. ए की बाय गाईज. आणि बघू शकता मका आलेलं आहे एकदम कणीस मोठे मोठे. हे आमच्यासाठी ठेवलेलं आहे. छोटी बच्ची काय करते? पूर्ण फुलं बघू शकता कसं लावलेलं आहे. बाय की खात नु, बाय की खात नु? आ लहान छोटी येते अजून, बघू शकता गाईज. ही सीताफळवाली सीताफळ खातच राहते, अजून संपलेलं नाही. ही माझ्यासोबतच राहते. ही काय बघू शकता. ही छोटी काय करते? छोटी. ये मोबाईल आपी नो के बाय. ही मोबाईल मागते. मोबाईल आप के बाय. आ क्या पे बाय? बायो खोत बायो. आ ही मोबाईल घेते बघा. मोबाईल मागते माझ्याकडे, पण मी काय देत नाही हिला. गाईस, छोटी बच्चीला द्यावं लागेल का नाही मोबाईल, सांगा तुम्हीच. मोबाईल आप का बाय. ले मोबाईल आहे, ले ले ले. हे बघू शकता गाईस. ले ले तो तो तो. ही रडायला लागली, मोबाईलसाठी रडायला लागली, मोबाईल देत नाही म्हणून. आप का बाय मोबाईल आहे, ले ले मोबाईल, मोबाईल, मोबाईल आप तू नका ते हे देत नाही म्हणून रडायला लागली. गाईस, बघू शकता. ले मोबाईल ले. कुठे चाललो? हा पोतं घेऊन चाललाय आणि ही पोतं घेऊन चालली. कुठे चालली? तुला कोत आहे या पोतं घेऊन कुठेतरी चालले, तुम्हाला दाखवतो गाईस. ही वाट आहे या, हा वाटेने कुठेतरी चाललो आम्ही. का हा शेंबडा कुठे चाललाय बघू शकता. याच्या मागं मागं चाललो. या, या.
त्या डोंगरावरती जाताना तुम्हाला दाखवतो वरती पोहोच.
तू झूठ बोल रहा है, तू झूठ बोल रहा है।
गाईज, आम्ही चाललोय. हे बघू शकता गाईज, किती फुलं आहे. हा एकदम मस्त एरिया आहे. फोटो शूटिंग करायला येऊ शकता. लोकेशन दाखवतो तुम्हाला. कमेंटमध्ये सांगा की हे कुठलं लोकेशन आहे म्हणून. फोटो शूटिंगसाठी एकदम मस्त आहे. भारी गाईज, येऊ शकता इथे. बघू शकता, एकदम मस्त एरिया आहे. येस गाईज, पोहोचत आलेलो आहे. हा कसा एरिया आहे इकडे गाईज, बघू शकता. ही शेंबडी कुठे चालली? नेटवर्क नाही गाईज, नेटवर्क बघताय मी गाईज. शेंबडी पोरगी. गाईज, पोहोचून गेलेलो आहे आणि हा छोटा बच्चा बघू शकता, माझं पोतं भरतोय. हा, पोतामध्ये मक्का भरतोय. मक्का, मक्का एवढं एवढंच आहे ते मक्का, मोठं नाही. माझ्यासाठी पोतं भरतोय. हा बघू शकता, हा पोतं भरतोय. हेच घ्यायला आलो होतो आम्ही. ही आमचे शेत. हा लाजतोय, बघू शकता. काय बोलतो रे? हे माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही गाईज. बाय पोतवा. हा काय बोलतो बघू शकता गाईज. ए कुछ पोई तो बाय ले टाक टाक. हे गाईज, छोटा बच्चा. बिरोदा बाबावरती बी डोंगरावरती उद्या जाणार आहे गाईज. बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पूर्ण फुल व्हिडिओ. इथून किती लांब आहे तुम्हाला दाखवतो, किती थाकून जातो इकडून.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
कसं जायचे. दिवाळी आली, या डोंगरावरती मी जाणार आहे गाईज. बघू शकता, तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवतो. तो भरून घेऊन आलो आहे मी एवढा मोठा, आणि हा पोता पण आणलेला आहे तिकडून. याचे पोतं तिकडे टाकून दिले अजून बी.
<laughs> क्या जोक मारा भाई। <laughs> मजा आ गया भाई।
पोपट घेऊन आलो पिंजरातून आणि या पोपटला वरती उडून जायला सांगतो तरी जात नाही. आणि हा खायला देतो गाईस. ज्वारीच्या याच्यावरती बसतोय का ना बघू शकता. ज्वारीच्या इथे बसायला लावते तरी खात नाही बघा, खात नाही गाईस. बघू शकता, इथे ज्वारीच्या इथे ठेवलं आहे तर कणीस वरतीही जात नाही. पोपट हा खातोय. पोपट कसं खातोय गाईस बघू शकता. हिची चोच किती मोठी आहे गाईस, किती लांब आहे. कसा पोपट खात बी नाही याला, कणीसला बी.
खात पण नाही. जुवार ना खातो ना रे बाय. गाईज, याला हाताला धरला, हाताने धरलं असतं पण हा टोचतोय एकदम मस्त. टोचून देतो त्याच्यामुळे ते हे झाडूवरती ठेवलेलं गाईज. आणि बघू शकता इथे खायला घेऊन येतातोय, पण खातच नाही. त्याला माहितीच नाही का माहिती खायचं ते. लहान याच्यावरती घेऊन चाललोय ते बी खात नाही. बघू शकता. खा खा खा. आता इथे बी खात नाही. आणि असं इथे ठेवलं तर इथे बी खात नाही गाईज, बघू शकता. पोपट. ए पोढी रे. पोपट बघू शकता. आणि हा छोटो लागेल याला तरी सांगतो तरी येत नाही इकडे. सीताफळ खात बसलाय. आवतर राम हो. ही छोटी बच्ची क्या करते? ए बाय, हे पालतवा. लहान मुलांचे खेळणं बघा. काय खेळत बसले हा पोपट आणि हे छोटे बच्चे बघायला आलाय. फमू जत्रा, फमू पालत्रा, या पोपटा पालत्रा. या लहान मुलं हे का टाकत बसली याला बघा. आणि हा बघू शकता काय खातो रे शेंबड्या. सीताफळ खातोय सीताफळ. मतवा बाय, मतवा. टोसी दे बाबा, टोसी दे. हे बघ काहीतरी खाताना टोचून देतो ह्या, त्याच्यामुळे भीतोय ह्या. मतवा टोसी दे, दे. टोचून दिले याला. हे बघ टोचून देते. हा बघ टोचून देते, टोचून देते बघा. <laughs> पोपट कसा टोचून देते बघा. ए टोचून देते बघा गाईज, बघू शकता. हा पोपट टोचून देतोय ह्या, त्याच्यामुळे कोण लांबच लांबच पडायला हे बी. हे बघ, ए नको ना का, कशाला टाकते? विसित ना बाय, विसित ना, विसित ना. टोची दे. मा होता गाठू. ती बघू शकता गाईज, माझ्या हाताजवळ आलं. आ, उडून गेलं, उडून गेला, उडून गेला. नको मा, मा बाय, मा. उडून जातो, चाललाय हा. याला उडता बी येत नाही. गेला, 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 गेला. आणि तो एक आली मोबाईल मागायला, परत आलीच मोबाईल मागायला. शेंबडी किंवा बाय. आपी ना माता फॉलो. असली भेंडी कधी बघितलं का नाही गाईज, बघू शकता. सकाळी भाजी खाल्ली होती, याचीच होती, याचा पाला. आणि ही पण भेंडीची गाईज, बघू शकता. याची भेंडीचे फुलं कसे आहे बघा, किती मस्त फुलं आहे. गाईज, ज्वारी कशी आहे.
स्पायडर किती आतमध्ये बनवलेलं, कसं आहे बघू. हे का गेला गेला. कायच माझ्या हातात काय आहे? कांदा. कांदा आहे हा. हा खायचा आहे. याच्या आतमधून तुम्हाला दाखवतो फोडून. हा बघा, असं आहे. वरचं काय सालपट काढून टाकायचं आणि खायचं. तुम्हाला वरचे सालपट काढून दाखवतो पूर्ण. आणि हे बघू शकता कसं आहे, याच्या आतमधून असं आहे एकदम. वरचं सालपट काढून टाकलेलं आहे. ही छोटीला देतोय मी कांदा खायला. खा ग, खा खा बाय, खाम. हां, हे बघू शकता, ही खाती. माझा मोबाईल मागते गाईज, पण याला देत नाही. छोटी कशी खाती, खाण्यासाठी मागतोय. हा मागतोय, आणलंय याच्यासाठी बी एवढं मोठं मोठं. हा बघा, हा स्पेशल आमच्यासाठी वाटतं बहुतेक. एक दिवशी मागावं लागेल.
ये भगवान, क्या जुल्म है।
गाईज, एवढंच मका घेऊन आलो आम्ही, फक्त तिघं जण होतो. आमची दिवाळी पूर्ण निघून गेली याच्यातच घेऊन घेऊन येता येता. पूर्ण दिवस मावडायला लागलाय, काही दिवस बी जायला लागलाय, बघू शकता. आणि एवढं तांबडा घेऊन येत आलाय.